आणि ज्यांना पॉसिबल नाही आहे, कारण कसं आहे प्रत्येकाला आपण हे नाही करू शकत, कनेक्ट नाही करू शकत. पण कसं आहे की जे काम करणारे जे आहेत जे आपल्या टीममध्ये की त्यांनी कुठेही थांबायचं नाही आहे, काय त्यांनी काम करायलाच पाहिजे. तर कारण जे सोशल जे वर्क जे आहेत ते प्रत्येकाच्या ब्लडमध्ये नाही आहे, काही जणांच्या आहे, काही जणांच्या नसते. तर जे आहेत त्यांना डेफिनेटली जे काही आता इथं आहेत त्यांनी आपण सपोर्ट करू, काय जे काही डिसिजन घेतील किंवा जे काय असेल ते त्यांना सपोर्ट करू. आणि कुठलीही त्याच्यामध्ये, कारण ही जे आहे ते वैयक्तिक कोण करत नाही आहेत, बरोबर, जे काय असेल ते सामाजिक ह्याच्यासाठी आणि हेल्पिंग हेल्पसाठी सगळेजण आपण करतो आहोत. तर त्याच्यामध्ये कुणी काही ऑब्जेक्शन वगैरे काही घ्यायचं नाही आहे, ओके. आणि जो काही कार्यक्रम जो काही आता बुकलेट वगैरे जे काही हे करायचं जे म्हणलेलं आहे, तर अशा गोष्टी एक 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 जे काय आहे त्या प्रत्येकानं जर का आपली हे दिले, कॉन्ट्रीब्युशन दिलं तर निश्चितच चांग आपण याच्यापेक्षा अजून पुढं जाऊ. आत्तापर्यंत जे काही काम केलेलं आहे ते काम खरोखर कौतुकास्पद काम आहे, काय हे प्रत्येकाला अभिमान वाटण्यासारखंच हे काम आहे.
ये की ये म्हटलं शाळेत ये
तर याच्यामध्ये कसं आहे की ठीक आहे, हे इनिशियल इनिशियल फेजला आता कसं आहे की थोडेजण त्याच्यामध्ये आहेत, थोडेजण बाहेर, असं थोडंसं चालू आहे.
शाळेत ये म्हटलं रे. ठीक आहे ठीक आहे. चालेल तुझ्या घरात येता.
पण गोईंग फॉरवर्ड जर ब जर हे झालं तर ह्याचं निश्चितच मोठं हे संघटना ही आपली होणार आहे आणि ज्याचं नाव सगळीकडे हे होणार.
वृक्ष.
तर प्रत्येकानं आपल्या पर्यंत हे आपण योगदान देऊया याच्यासाठी. आणि जे नाही जे येणार नाही आहेत ते ठीक आहे, त्यांच्यासाठी त्यांनी सपोर्ट असेल असं आपण गृहीत धरूया की त्यांचा नाही असं नाही आहे, त्यांचा पण सपोर्ट आहे, पण ते अटेंड वगैरे काही मिटिंग करू शकत नाहीत किंवा काही जणांचे कॉन्ट्रीब्युशन करू शकत नाही. याचा अर्थ असा नाही की त्यांचा सपोर्ट नाही असं नाही आहे, त्यांचा सपोर्ट आहे असं आपण धरून पॉझिटिव्हली मुवमेंटनं आपण ह्या गोष्टी हे करत जाऊ, आपण करत जाऊ.
यस.
दादा ते चालू होतं आमचं.
जी संघटना चालवतोय ती एक म्हणजे निस्वार्थपणे एक समाजकार्य, बाबा जे की आपण कुठेतरी अडचण अडी अडचणीतून निघालो ते आता पुढच्या पण पुढच्या पिढीला ते भोगावी लागू नये ह्या दृष्टीनं आपण एक फुलं फुलाची पाकळी ह्या दृष्टीनं आपण त्या कार्य करायचं असं स म्हणजे कसं आहे, एक संघटनेनं कार्य केलं तर ती वे- वेगळी होते. आज शंभर रुपये म्हणजे नथिंग, मात्र तेच जर बेचाळीस म्हटलं चार हजार दोनशे ही एक मोठी अमाऊंट होते. ती कधी होते? जेव्हा ती संघटना असते तेव्हा. आणि एखाद्याला शंभर रुपये देणं हे मोठं नाही, मात्र बे चार हजार दोनशे दिले तर काय वाटेल, त्याचं एखादं काम होऊन जाईल. आणि या त्या दृष्टीने जी आपण ही जी काय निस्वार्थपणे म्हणजे कुणाला सांगायची गरज पडत नाही आहे. आज मुलं एक दोन तारीख, पाच तारीख, दहा तारीखच्या आतमध्ये आपली पाठवत आहे. आणि जे विभागानुसार जी हे आहेत आपली मुलं पण आहेत, म्हणजे जे की आपण सांगितलं बाबा तुम्ही जमा करा, हे करा, आणि ती पण चांगले काम करताय. ती ॲक्च्युली <clears throat> ते नर्वस नाही झाले पाहिजे की बाबा द्या रे द्या रे द्या रे, तो काय स्वतःच्या याच्यासाठी मागत नाही आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपण सहकार्य करून एक चांगलं कार्य जर घडत असेल, त्याला हातभार लागत असेल तर एक आपली एक संघटना निर्माण करून ह्याला कधी महत्त्व येणार जेव्हा ती संघटना फुलफिल किंवा ती रजिस्टर होणार. आज आपण करतोय ते नुसतं एक म्हणजे आपले विचारांनी जुळलेलं आहे. तुम्हाला जर काही हे करायचं असेल उद्या सकाळ म्हणजे राजकीय किंवा राजकीय म्हणणार नाही मी, काय बाहेरून जर मदत वगैरे पाहिजे असेल, अरे तुमच्या काय आहे, सक्षम आहे, आमचं रजिस्टर दाखवा, काही नाही. तर तसं होऊ नये. तुम्ही आपण बाबा हां याच्यात बेचाळीस आहे म्हणजे बेचाळीस कुटुंब ह्याच्या पाठीमागे राहिलेत. एखादा माणूस विचार करताना काय म्हणणार, अरे बेचाळीस कुटुंब आहे, चला काहीतरी मदत करूया. असं करून जर थोडंफार करून जर आपल्या मुलांना किंवा आता आपला मोटिव्ह काय होता की मुलांना शिक्षण चांगलं भेटावं, त्यांना सोयी सुविधा व्हाव्यात आणि कोण गरीब आहे बाबा, कोण खरंच गरीब आहे, कोण आर्थिक अडचणीत सापडलाय त्याला कुठेतरी एक टेकावा द्यायचा. खरोखरच त्याला जर गरज असेल तर आपण टेकावा द्यायचा. असे ह्या संघटनेनं याच्या माध्यमातून आपण हे करायचं म्हणून हे केलं. त्याच्यासाठी एक आता आपल्याला आता एक स्टँड गेल्या वर्षी आपण जस्ट पुटअप केलं होतं की रजिस्टर करायचं म्हणून, आणि त्यानुसार यंदा जर आपण रजिस्टर जर केली तर ते आता बघता बघता पाच वर्षे गेली, बघता बघता पंचवीस वर्षे कधी होणार ते पण कळणार नाही आहे. आज प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या तरी आपल्या ह्याच्यात व्यस्त आहे, त्याच्यातनं एक कुणाच्या तरी माध्यमातून एक सामाजिक कार्य होतंय, हे चांगली गोष्ट आहे. त्याच्यानुसार आपण एक एक मंडळ टाईप करूया, आपण एक रजिस्टर करूया आणि त्याच्यात ही संघटना कशी मोठी होईल जेणेकरून आता हे बेचाळीसचे बेचाळीस त्यांची कसं एक मोटिवेशन मिळेल की बाबा हे आपली आहे आणि आपण ह्याला काहीतरी हे करायला पाहिजे. जे बाबा कमिटी स्थापन केलं म्हणजे अरे ते तीच कमिटी असं असं न म्हणता हे बेचाळीस पैकी वाटलं पाहिजे माझी आहे. आणि ही जेव्हा अशी हे विचारधारा होतील का नाही तेव्हा त्याच्यातनं एक सामाजिक सत्कार्य होणार हे गॅरंटेड. आणि एक दहा वर्ष गेल्यानंतर आपला बराचसा फंड पण तयार होईल. त्या ॲक्च्युली परत परत ते पैसे सुद्धा मला वाटते काढावे पण लागणार नाही, त्या व्याजातूनच काहीतरी इतर कामं आपली होऊन जातील. हां, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
बरोबर.
मला ज्या वेळेला सपोर्ट केला तुम्ही, ज्यावेळेला माझ्या मुलाची क्रिटिकल होती त्यावेळी तुम्ही सपोर्ट केला, त्यावेळी तुमचे धन्यवाद करतो मी. आणि असे का माहिती की आम्ही कार्य करायलो हे आपल्या फक्त ग्रुपमध्ये राहिलं, गावामध्ये राहिलं, ते कुठे बाहेर जाईना, म्हणजे न्यूजपेपर म्हणजे कुठं हे ऑल समजायला पाहिजे. आम्ही काहीतरी सामाजिक कार्य करतोय, आपलं गावचं नाव झालं पाहिजे, एक संघटनेचं नाव नाव झालं पाहिजे, बरोबर आहे ना? हे त्याच्यामध्ये आपण रजिस्टर मंडळ करायला पाहिजे, ज्याच्यातून आपल्याला बाहेर लोकांची पण समजतं आपलं हे ग्रुप असं करायला आर्थिक मदत, म्हणजे आपल्याला कोणतरी मिळतील लोक, मग ते कोणी आपल्याला मदत करेल ते आम्ही फक्त लोकांसाठी करू शकतो, जे स्वतःसाठी नाही आहे. हे असे कोणाला काहीतरी परिस्थिती आली मग करू शकतो याच्यासाठी. झालं ना?
बरोबर.
म्हणून आपल्या इथे पोच पावती आहे.
सक्षम संघटना पाच वर्ष पूर्ण होत आहेत, त्याच्याबद्दल आधी सगळे बेचाळीस मुलांचे मी अभिनंदन करतो. अशी संघटना बघितलं म्हटलं तर आपल्या तालुक्यात नाही म्हणून हे समजायला पाहिजेत. मी काल आपल्या पाटमाड्या भागात थोडी चर्चा केली, हे होतंच आपल्या कामाबद्दलच. तिथून असे विषय निघाले बरेच, मग ते सक्षम संघटनेवरती आले की आम्ही एक समाज कार्य करतो म्हटलं, दर दिवसा आम्ही महिन्याला एक शंभर रुपये गोळा करून एक मदत करतो म्हटलं थोडीफार अशी. मग त्या माणसाने आम्हाला जरासं मार्गदर्शन केलं, म्हणजे असं अजून कुठल्या गावात के काम करत नाही आणि तुम्ही करताय चांगली गोष्ट आहे, पण त्या मुलांची गाठभेट होईल का मला योगायोग आज ते नाही आहे, इथं आज मी बोलवणार आहोत त्यांना.
हं, हं.
आणि आपल्या ते रजिस्टरबद्दल बोलणार होतो.
हं.
खर्चाचे मगाशी बोलला ना, ते कमी कमी पंचवीसच्या बाहेर काम आहे.
हं.
त्यांनी त्याला मी चौकशी केली आणि त्याच्यानंतर ऑडिट ऑडिट म्हटलं मी दरवर्षीप्रमाणे कमीत कमी तीन चार हजार तरी ऑडिटला खर्च येतो. इतर बाहेर जास्त आमचं काय देवाणघेवाण जास्त नसणार तरी पण मिनिमम तीन चार हजार तरी येणार. मग आम्हाला अमाऊंट किती जमवते आमची, चार हजार रुपये जमते वर्षाला, अठ्ठेचाळीस चाळीस पन्नास हजारचा टर्नओव्हर होईल आमचा. पण त्याच्यातनं सगळं ताळमेळ काढला पाहिजे. ऑडिट आलं, आम्ही बाहेर खर्च म्हणजे कोणाला मदत करतो, पुन्हा इतर गोष्टी पण सर्व आल्या आहेत. मग आपल्या शंभर रुपयामध्ये भागेल की नाही, भले अमाऊंट वाढवूया नको आपण, पण टिकायला पाहिजे कायमस्वरूपी रजिस्टर झाल्यानंतर.
हम्म.
हं.
नाही, ही गोष्ट पण चांगली आहे, कारण जर तुमचा ताळेबंद जर का तुम्ही वर्षाचा मांडला आणि तो जर आपल्या सगळ्यांना सर्क्युलेट झाला तर प्रत्येकाच्या मनात पण काही शंका पण राहणार नाही.
हां, मांडला यायला नको पाहिजे. आणि
आत्ताच्या ज्या कंडिशनला जे चालू आहे
हा,
आम्हाला आता
काय ते
बरोबर,
बेचाळीस रुपयानंतर आम्हाला खर्च वाढत गेला,
खरंच चांगलं आहे म्हणजे ते असे पिक्चर क्लिअर आहे.
चांगलं, होय, बरोबर.
त्यावेळेला खर्च वाढत गेला का मग ऑडिट आमच्या गावात निघतंय, म्हणजे आम-, आमच्या मुलामध्ये निघतंय, एवढा खर्च का होतोय, ऑडिटला एवढा खर्च कशाला येतोय, पण हे आम्ही सगळं केलेलं म्हणून आम्हाला माहिती आहे. मग त्याच्यामुळे ही कायमस्वरूपी संघटना टिकायला पाहिजे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर, अशीच काम हेच बोलतो, बस थांबतो मी.
हं. बरोबर. Thank you.
मुळात नाही, सक्षम संघटना हे तालुक्यात नाहीच, त्याबद्दल काय प्रश्न नाही आहे. कारण कारण म्हणजे तुम्हाला कदाचित माहिती असेल, गावडे, उमगावचे गावडे सर, आता सध्या कार्वे हायस्कूलला मुख्याध्यापक आहेत. ते बोलताना मला म्हणाले, अरे तुमच्या गावात कुठे सक्षम संघटना आहे म्हणे, ऐकून मिळाले. तर म्हटलं आमच्या गावातच आहे. म्हणजे एक सुज्ञ शिक्षक म्हणू शकतो की बा तुमच्या संघटना काम चांगलं करते. आमचा अजून कुठला रेकॉर्ड नाही आहे, कुठला नाही, फक्त विश्वास चाललंय.
बरोबर.
पाच वर्ष विश्वास चाललंय याचा अर्थ पुढची शंभर टक्के करणार, त्यामुळे दुमतच नाही आहे, काय संबंध नाही करायचं गरज आहे. फक्त काय करावं जेणेकरून रजिस्टर केल्यामुळे काय होतंय, एक तर मंडळ, दुसरं फाउंडेशन आणि ट्रस्ट या तीन माध्यमातून संघटना केली जाते.
तुमच्या तुमच्याबद्दल
मंडळ हे ऑल ओव्हर मंडळ केले जातात आणि स ट्रस्टमार्फत फायनान्शियली दुसऱ्याकडून पण पैसा मिळतोय जेणेकरून, किंवा फाउंडेशनमार्फत बाकी मंडळाला पैसे मिळत नाहीत. आपला फंड वैयक्तिक पद्धत ऑडिट हा विषय का नाही, ऑडिट केल्यामुळेच आपल्याला पैसे दिले जातात. म्हणजे ई टी जी ई टी जीकडे ते पैसे मिळतात, फंड फंड मार्फत एखादी कंपनी दिल्यानंतर त्याला हे होतात, मंडळ एखादी कंपनी देते की पैसे ऑडिट केल्याशिवाय पैसे मिळत नाही, त्यामुळे ते होणं पण तेवढंच गरजेचं आहे.
ऑडिट झाल्यानंतर ते पैसे पुढे चालू होते.
आणि राहिला विषय बोला विश्वास, विश्वास तर आहेच, फक्त आपण ठरल्याप्रमाणे काय करूया, पहिला बॉडी तयार करूया जेणेकरून ही पाच वर्ष आपण बदलणार आहे, त्यामुळे काय विषय नाही आहे. आता फक्त साचा होणं गरजेचं आहे आणि आपल्याला बॉडी तयार करूया, त्यामधनं प्रोसिजर म्हणजे रजिस्ट्रेशन वगैरे ह्या गोष्टी या करून घेऊया आणि बाकी या गोष्टी रेग्युलर करता येईल.
बरोबर.
मला वाटतं सर्वांना संधी दिलेली बरी. या जी कमिटी.
सर्वप्रथम सर्वांचं मी अभिनंदन करतो, कारण तुम्ही आणि सर्वांचा आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही इथं सर्व सर्वजण उपस्थित आहात वेळात वेळ काढून. आता आपण जी संघटना स्थापन केली, संघटना म्हणजे संघटनेविषयी तुम्हाला माहिती म्हणजे मी वेगळी अशी माहिती काही सांगणार नाही, पण माझं एक मत सांगतो मी. संघटना आपण जे कार्य करतोय, संघटना काय किंवा संघटना कशी चालते वगैरे मी तुम्हाला काय म्हणजे असं काही वेगळा विषय काय सांगणार नाही. पण संघटना चालवणं भले कोणतीही असू दे संघटना, सामाजिक असू दे किंवा शैक्षणिक असू दे किंवा इतर कोणतीही संघटना असू दे किंवा राजकीय असू दे, चालवणं तेवढं सोपं नाही. का आणि तेवढे म्हणजे जेवढे संघटनेमध्ये तेवढे तेवढे लोक असतात, तेवढी मतं असतात, तेवढी मतांत म्हणजे त्या प्रकारची मतं वगैरे असतात. मग त्या सगळ्या सर्वांना मतांचा विचार करून पुढे जाणं पुढे जाणं तेवढं सोपं नाही. आणि आपण ती गेली पाच वर्ष आपण करतोय, भले काही लोकांचे मतभेद असतील किंवा थोडेफार इकडे तिकडे राग दुसरे असतील, आपल्या सुद्धा संघटनेमध्ये राग दुसरे झालेले आहेत आहेत ते घेऊन सुद्धा आपण पुढे चालतोय आपली संघटना. हा विषय महत्वाचा आहे पण, आणि आपल्याला ते तेच करायचं आहे. आणि आपण जे कार्य करतोय म्हणजे आपण जे कार्य कोणते करतोय, आपण सामाजिक कार्य करतोय, ते आपण आपण महत्वाचं आपला आपल्या मनामध्ये आपण ठसवला पाहिजे किंवा ठसवलंच आपण की आम्ही जे कार्य करायला ते सामाजिक कार्य आहे आणि आपण समाजासाठी करायला आहे. त्याच्यामुळे आपण मनामध्ये हाणायचं नाही आपण कोणाला कोणाला कधी मदत करतोय किंवा आपण एकदा पैसे दिलो की आपण पैसे दिलो म्हणजे जी काय मदत केलो ते आपण संपूर्ण म्हणजे मनात आपण काढूच टाकतोय, आम्ही हे करतोय ते करतोय असं आपण म्हणजे म्हणतच नाही. म्हणजे लक्षात आलं का? म्हणजे माझं माझं मत सांगायला मी आपलं आपण जे मदत करतोय किंवा कोणाला उपकार करतोय किंवा अशा अशा पद्धतीचं नाही, आपण जेव्हा उपकार कोणाला करतोय असं जेव्हा आपण म्हणतोय त्यावेळी त्याची व्हॅल्यू कमी होते.
म्हणजे माझे वैयक्तिक मत सांगतो, आपण जेव्हा म्हणतो हा आपण त्याच्यावर उपकार करतोय किंवा हे करतोय, आपण मनातून आपण काढून आपण पैसे त्यावेळेला देतो, आपण मनातून म्हणतोय मी, आपण खिशातून म्हणत नाही. आपण जे हे पैसे देतोय किंवा आपण जे आपण रक्कम जमा करतोय ती आम्ही खिशातून काढून देत नाही, आम्ही मनातून काढून देतोय. म्हणजे मी ते मनातून काढून देतोय, म्हणजे मला तुमचा पण तुमच्याबद्दल पण तीच खात्री आहे, तुम्ही पण मनातूनच देत देत असणार. म्हणजे असं नाही की कोणी मागतोय किंवा त्याच्यामुळे तुम्ही तुम्ही किंवा म्हणा किंवा जे उपस्थित आहेत ते सर्वजण किंवा जे आहेत नाहीत आता त्यांनी सुद्धा स्वतः मागायच्या अगोदर किंवा ह्या रक्कम जमा करावी. आता आमची संघटना अशी चालेल, आता संघटना आपण करा चालू आहे आपली, मग आपण जे सामाजिक कार्य आपण सांगितलेच आहे काय काय करतो काय नाही ते, आपली संघटना आपली कशी चालायला वगैरे तुम्हाला सर्व विषय माहितीच आहे. पण माझं एक मत होतं, आपण जे आता कमिटी वगैरे नेमणार आहे, कमिटीमध्ये कसं होणार, थोडेफार मतभेद असणारच, कोण जेलुगडे चार चार गोवा चार असे येणारच. मग त्याच्यामध्ये आणि जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करणार त्यावेळेला अध्यक्ष उपाध्यक्ष सगळे विषय येणार आहे. मग त्यावेळेला माझं एक स्पष्ट मत आहे, म्हणजे मतभेद होऊ नये आपण त्याच्यामुळे त्या ह्याच्यामुळे आपले मतभेद होऊच नये. म्हणजे कोण अध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष, कोण सचिव आहे, याच्यासाठी माझ्यामध्ये तुम्ही सर्वांनी म्हणजे काय करता येईल किंवा कसं कसं एक एक मतानं कसं पुढे जाता येईल हा सगळ्यात मोठा विषय आहे. कारण कुणालाही वाटणार शेवटी हे राजकीय राजकीय भाग याच्यात येऊ नये, आपण सामाजिक कार्य करायला आहे. म्हणजे जेव्हा अध्यक्ष होणार उपाध्यक्ष होणार ते कशा पद्धतीचे होतील किंवा त्यांनी काय करायला हवं आणि जे ह्याच्यामध्ये सहभागी राहणार आहेत त्यांनी स्वतःहून स्वतःहून शंभर टक्के त्यांनी ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह असायलाच पाहिजे त्याच्यामध्ये. आणि आता शशिकांत तर तुम्ही सर्वांनीच म्हटलं आहे, सगळ्यांनी सगळ्यांच्या ह्याच्यात सहभाग आहे. प्रत्येकाला वाटायला पाहिजे ही माझी संघटना आहे, त्याच्यामुळे आदेश कुणी असला, उपाध्यक्ष कुणी असला किंवा सचिव काय कुणी असले तो मोठा विषय नाही. हे हा विषय आपण का करायला आहे, बाकी जण सगळेजण हा त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग व्हायला पाहिजे, त्यांनी पण ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे, याच्यासाठी आपण कमिटी नेमाली. आणि कमी आणि इथून संघटना आपली वाढणारच आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. आपलं कार्य तसं आहे आणि बाहेरचे लोक पण बोलतात तसं, म्हणजे हे आपण जरी सहज विषय काढला संघटना आपण म्हणजे आम्ही संघटना आम्ही असं करतो, लोकांना एक मोठं आश्चर्य वाटतंय, ते काय मी सांगत नाही काय वाटतंय कसं वगैरे. मग फक्त माझं एक मत म्हणजे कसं ही संघटना टिकवण्यासाठी आपण काय करता येईल अजून, आपण एकोप्यानं एकोप्याने जाऊन काय करता येईल वगैरे तुम्ही सर्वांना मतं मांडला आहेच तुम्ही, आणि प्रत्येकाच्या मतांचा आदर आहे, प्रत्येकाने आज अगदी छान मतं मांडलेत, काय करायचं वगैरे कशी संघटना टिकवायची सगळं सांगितलंय त्यात. मग त्याच्यामुळे मी माझं एवढं मत सांगतो. आणि दुसरा विषय म्हटलं तर नाही, विषय काय सर्व तुम्ही बोललाय सगळं, मी माझ्या एवढं मत व्यक्त करतो, मी थांबतो. धन्यवाद. काहीतरी असणार ब्याऐंशी हजार सहाशे छप्पन आत्ता म्हणजे ह्या महिन्याचे सोडून त्याच्यामध्ये आता एकवीसशे रुपये फक्त खर्च खर्च दाखवायचा आहे. म्हणजे आपण जे शाळेसाठी वगैरे आता शिल्ड वगैरे किंवा केलीत की त्याचा एकवीसशे खर्च आहे. मी ते सध्या मी तात्पुरतं माझ्याकडे दिला होता, मग ते आता मी ते हे करून घेतो, म्हणजे त्याच्यामध्ये एकवीसशे रुपये खर्च होणार आहे. मग ब्याऐंशी हजार म्हणतो दोनशे छप्पन टाकला बॅलन्स आहेच की बिल आहे सगळा तो दिसतोय.
ही मिटिंग घेतली आणि ज्यांनी हा पहिला संघटना चालू केली त्या त्यांना त्यांच्यासाठी पहिले आधी एक क्लॅप करा.
मध्ये काही बहुत म्हणजे खूप सगळे असे मतभेद झाले होते. मी पण काही दिवस निघायचं ठरवलं होतं इथून, पण महेशनं आणि अंकुशनं मला सांगितलं की काही लोकांचं ऐकून तू जाऊ नकोस, नाही का, ही संघटना चांगली आहे.
लेफ्ट झाला होता. हां.
मला ते वाईट वाटत होतं आता की माझ्या माइंडमध्ये एक असा विषय आला, म्हणजे असं मुलं बोलतात ना, बोलता बोलता असं झालं ते, आणि मी म्हटलं खरोखर ज्याच्यातनं गेलेलं चांगलं आहे, तर त्याचा फायदा आणि कोणतरी घ्यायला लागला असं वाटत होतं. आणि तो माझ्या माइंडमधला विषय यांच्यानी काढला, चांगलं वाटलं आणि मी पुन्हा चालू केलं ते. त्यामध्ये आपला सुरेश गावडे त्यांनी पण मला कॉल केला होता, लक्ष्मण पण कॉल केला होता. मी म्हटलं चला चांगलं चाललंय, त्याच्यात मी आणि कशाला बाहेर जाऊ, आणि झालं सगळं झालं. आणि पुन्हा मी या लाईनला रुटीनला लागलो. चांगलं वाटलं. आज खूप छान वाटतंय की आपल्या गावातलं नाव खूप खूप ठिकाणी झालेलं आहे, समजलं का. ज्या वेळेला पैसे आम्ही पाठवतो, मी गोव्यात सुद्धा खूप माझ्या मुलांना सांगितलं आहे, म्हणजे आपल्या स्टाफला, की आमच्या मुलांनी असं असं केलं हे ते वगैरे, नाही का. बोलता बोलता विषय नको तेव्हाही निघते. ज्यावेळेला विशालला पण मदत केली, विनोदच्या याला मदत केली, खूप चांगलं केलं. तर हे असंच पुढे जाऊ द्यात. मी जसं मध्ये केलं तसं कुणाच्या माइंडमध्ये येऊ नये, कुणाचं ऐकू नये नाही. कारण हा विषय झालेला आमच्या क्लासमेटमध्ये, म्हणजे आमच्यात आमच्या झालेला, शेखर गावड्याचं आणि माझं याच्याविषयी बोलणं झालं होतं, शेखर गावडे याच्यातून लेफ्ट झालेला, होय की नाही. त्यानंतर मग ते विषय मी पण तर माइंडमध्ये घेतला होता की नको, आहे की नाही. पण ते आता कुठेतरी मी माझी चूक होती ती ती मी मान्य करतो आणि हे मी आता कंटिन्यू करणार. सगळ्यांनी आपण हे कंटिन्यू करू. आणि ही संघटना केली ती छानच केली. आमचे यंग मुलं आहेत त्यांच्यानी केले, आम्ही त्यांच्यापेक्षा सिनियर जरी असलो तरी त्या मुलाने केलं चांगलं आणि समजून घेतलं सगळ्यांना. गावडे साहेब बरोबर आहे की नाही? समजून घेतलं म्हणजे अशा काही घडामोडी झाल्या, अशा काही बातचीत झाली, मी महेशला पण बोललो नको मला नाही करायचं असं तसं, पण त्यांनी समजून घेतलं की ते असं विषय वाढवलेला नाही, त्यांच्यात त्यांच्यात तो क्लिअर करून ना क्लोज केला विषय. आणि हे असं कंटिन्यू असलं तर ही संघटना मला वाटतं ही पुढे खूप जाणार आहे, होय की नाही. आणि आज ही मिटिंग घेतली, मिटिंगमध्ये सगळ्यांनी कॉल केला, मेसेज टाकला आणि सगळ्यांना बोलवलं आणि अशीच मिटिंग इयरली होऊ देत, कंटिन्यू होऊ देत. आणि आजची मिटिंग ही चांगल्या पद्धतीने पण झाली, मजाक मस्तीमध्ये चांगले विषय निघाले, चांगले पुढे पुढे काय करायचं ते पण झालं, आहे की नाही. आणि कमिटीमध्ये मेंबर जेलुगडेचे मेंबर यांना यांना आमच्याकडनं म्हणजे काय
कमिटी कमिटी निघाली.
शुभेच्छा.
आमच्याकडनं शुभेच्छा. चांगली कामं करा, आहे की नाही? मेंबर वाढवतात कश वाढवता कसे येतील ते बघा, आहे की नाही? जेवढे वाढवतील मेंबर तेवढं चांगलं आहे. मला तर असं वाटतं की जेलुगड्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसांना एक मग ह्याच्यामध्ये सहभाग व्हायला पाहिजे, होय का नाही? आणि हे जर आम्ही जर सांगितलं तर कुठल्या कार्यक्रमात, जसं पंधरा ऑगस्टला हो किंवा जत्रेत जर नाटक बिटक असलं त्यावेळेला आपण जर हे ॲडव्हर्टाईज केली किंवा सांगितलं तर आपल्या गावातल्या मुलांना कसं होईल, कळेल ते, आहे की नाही?
आपण सांगितलं पाहिजे आता. हो.
हे करतो.
म्हणजे आत्ताच्या यंग मुलांना कळेल, जे आत्ताच्या यंग मुलांना कळालं तर हे पुढं जाईल, आहे की नाही? आणि अशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी इथे सहभाग घेतला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच आपण आता
मनपूर्वक आभार. हा. धन्यवाद देतो.
विषय संपवतो. Thank you, धन्यवाद.
अर्धा.
एक मिनिट.